नमस्कार मंडळी, sheetal'skitchenkattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक भाजीचा प्रकार बघणार आहोत. चला तर मग बघूया काय कशाची भाजी आहे. आजच्या या भाजीत ना कांदा ना लसूण, मग कशाची भाजी आहे? चला तर मग दाखवते कशाची भाजी आहे. ही आहे लाल भोपळ्याची भाजी. हा लाल भोपळा मी आता चिरून घेणार आहे, त्याचे काप करून घेणार आहे. मधल्या बिया वगैरे सगळं साफ करून घेणार आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. ह्याचं साल काढून घेणार आहे आणि बारीक तुकडे करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी असे बारीक बारीक तुकडे करून घेत आहे. एकच आकाराचे तुकडे करून घेणार आहे. हे तुकडे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. गॅसवर मी भांडं ठेवलं आहे, 2 चमचे तेल घालत आहे. तेल गरम झालं की आता आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालून घेऊया. बडीशेप घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यात हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कढीपत्ता घालत आहे. मिरच्या जरा जास्तच घ्यायच्या, कारण की भोपळा जरा गोड असतो. छान असं आपण तेलावरती परतून घेऊया. मीठ घालत आहे चवीनुसार. आता आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, गरम मसाला पावडर ते घालत आहोत.
एक टॅमॅटो बारीक चिरलेला तो घालत आहे. भोपळ्याच्या फोडी घालत आहोत, त्या पण आपण तेलावरती छान परतून घेऊ. एक गुळाचा छोटा तुकडा घालत आहोत. झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. त्याच्यानंतर आपण थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालत आहोत भोपळा शिजण्यासाठी आणि परत आपण झाकण ठेवून भोपळा शिजू देऊया. भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. एका सर्विंग बाउलमध्ये आपण आता ही काढून घेऊया. याच्यावर आपण खोबऱ्याचा किस घालणार आहोत. या मंडळी लाल भोपळ्याची भाजी खायला. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.